नऊ महिने चौदा दिवसांनी अंतराळवीर सुनीता विल्यम्सने पृथ्वीवर पाऊल ठेवले पहा एक रिपोर्ट भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स नऊ महिन्यानंतर यशस्वीरित्या पृथ्वीवर परतली आहे स्पेस एक्सच्या ड्रॅगन अंतराळयानातून सतरा तासांच्या प्रवासानंतर सुनीता आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर घरी परतले नऊ महिन्यानंतर त्यांना पहिल्यांदाच गुरुत्वाकर्षण जाणवले स्पेस एक्स चे ड्रॅगन कॅप्सूल बुधवारी पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर पाण्यात उतरले यानंतर तिथे आधीच उपस्थित असलेल्या सुरक्षा पथकाने रिकव्हरी जहाजाद्वारे अंतराळयानातून एक एक करून चारही अंतराळवीरांना बाहेर काढले या दरम्यान सर्वात आधी बाहेर आले ते क्रू नौ मोहिमेचे कॅप्टन निक हेग रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोरबुनो आणि सुनीता विल्यम्स व शेवटी बुच विलमर जेव्हा स्पेस एक्स चे ड्रॅगन कॅप्सूल पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केले तेव्हा त्याचे तापमान सोळाशे चे अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचले हा तो क्षण होता जेव्हा सुनीता विल्यम्सला नऊ महिन्यानंतर पहिल्यांदाच गुरुत्वाकर्षण जाणवले सुनीता विल्यम्स ला ड्रॅगन कॅप्सूल मधून बाहेर काढताच त्यांना ट्रेचर वर सळ बसवले होते ड्रॅगन कॅप्सूल मधून बाहेर आल्यानंतर आणि ट्रेचरवर सरळ बसताच त्यांना नऊ महिन्यात पहिल्यांदाच पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण जाणवले या दरम्यान सुनीता विल्यम्स काही सेकंदासाठी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या परंतु बराच वेळ गुरुत्वाकर्षणात नसल्यामुळे त्या संतुलन राखू शकल्या नाही त्यामुळे दोन जणांनी त्यांना उचलून ट्रेचरवर बसवले विशेष म्हणजे दोन्ही अंतराळवीर फक्त आठ दिवसांसाठी गेले होते मात्र तांत्रिक अडचणीमुळे त्यांना तिथे नऊ महिने घालवावे लागले पाच जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना बोईंगच्या नवीन स्टार लायनर क्रू कॅप्सलद्वारे अवकाशात पाठवण्यात आले होते विल्मर्स आणि विल्यम्स यांनी अंतराळात दोनशे शहाऐंशी दिवस घालवले जे मूळ नियोजित वेळेपेक्षा दोनशे अष्ट्याहत्तर दिवस जास्त होते नासाच्या माहितीप्रमाणे सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमने नऊशे तासांचे संशोधन पूर्ण केले त्यांनी एकशे पन्नासहून अधिक प्रयोग केले आणि एक नवीन विक्रम स्थापित केला अंतराळात सर्वात जास्त वेळ घालवणाऱ्या महिलेने म्हणजे सुनीता विल्यम्सने अंतराळ स्थानकाच्या बाहेर बासष्ट तास नऊ मिनिटे घालवली म्हणजे त्यांनी नऊ वेळा स्पेस वॉक केला